सुनेची सासरची पहिली दिवाळी. मेघा आणि महेश यांची लग्नानंतरची ही पहिली दिवाळी होती. लग्न झाले पण नोकरीसाठी म्हणून ते शहरात राहत होते. सणवार असले की गावी येणे जाणे व्हायचे. गावात त्यांच्या घराण्याला खूप मान होता. हे मेघा खूप ऐकून होती. ती त्यांचे घर आणि दिवाळी यांचे एक वेगळेच नाते होते. दिवाळीत घराचा कोपरान कोपरा उजळून जायचा. खूप साऱ्या पणत्या होत्या त्यांच्याकडे. आता हे सारं बघायला मिळेल म्हणून खूप उत्सुक होती ती. दिवाळी 8 दिवसांवर आली होती आणि त्यांची तयारी सुरू होती. घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी तिने काहीतरी भेटवस्तू घेतली होती आणि सासऱ्यांना आवडतात म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या पणत्या घेतल्या. महेशला सुद्धा तिनं हे काहीच सांगितलं नव्हतं. सगळ्यांना खूप छान सरप्राईज देऊ असं तिने ठरवलं. इकडे सासूबाईंची पण लगबग सुरू होती. साफसफाई, दळण, फराळ, सुनबाईला साडी, छोटासा दागिना, घरची लक्ष्मी कशी दागिन्यांनी मढवलेली हवी. सणावाराला सासऱ्यांचा आदेशच होता तसा. पहिली दिवाळी असल्यामुळे 4 दिवस आधीच सुट्टी टाकून या असे सांगितले होते बाबांनी. त्यामुळे मेघा आणि महेश लवकरच गावी यायला निघाले. प्रवास तसा लांबचा होता. गावी येईपर्यंत संध्याकाळ झाली. वाडा लाइटिंगने चकाकत होता आणि माणसांची ये-जा एवढी होती की लग्न घरच वाटत होतं. मेघा सर्व बघतच बसली. सर्व तयारी अगदी जय्यत होती. फराळाचे वास सुटले होते. अगदी राजवाडा. जे तिने ऐकले होते त्यापेक्षा कितीतरी जोरदार तयारी होती. अण्णा म्हणजे तिचे सासरे जवळच कुठेतरी बाहेर गेले होते. सासूबाईंनी त्यांना आराम करायला सांगितला आणि त्यापुढची तयारी करायला गेल्या. दिवाळीला 4 दिवस होते, पण इथे तर तिला दिवाळी आल्यासारखीच वाटत होती. थोडा आराम झाल्यावर ती बाहेर पडली तर त्यांच्याकडे कामाला असलेली राधा पणत्या धुताना तिने बघितलं. खूप वेगवेगळ्या आकाराच्या पणत्या होत्या. काही जुन्या झाल्यामुळे काळ्या पडल्या होत्या. मेघानं ते बघितलं आणि सासूबाईंना शोधत ती किचनमध्ये गेली. तिथे तिनं बघितलं तर काय फराळ एवढा होता, लग्न मंडपात असल्यासारखं वाटलं तिला. एवढा फराळ, मेघा म्हणाली. सासूबाई म्हणाल्या, सांगते तुम्हाला सर्व, पण आधी तुम्ही मला सांगा प्रवास कसा झाला? आराम करायचा असेल तर करा थोडा वेळ. तिने नाही म्हटल्यावरती त्या म्हणाल्या, मेघा दिवाळी आहे त्यामुळे साडी नेसावी लागेल तुम्हाला, जमेल ना? मी दागिने देते तुमच्या लग्नातले, ते पण घाला. सासूबाई सर्वांनाच अहो जाहो म्हणायच्या, त्यांना सवयच होती. तशी मेघा म्हणाली, हो आई जमेल मला. आता राधाने पणत्या साफ करताना मी पाहिलं, काही खूपच काळ्या झाल्या आहेत, त्या टाकून मी काही नवीन आणल्या आहेत, त्या लावायच्या का? सासूबाई विचारात पडल्या. अण्णांना बाहेरून पणत्या आणलेल्या आवडत नसतात हे त्यांना माहीत होते. त्यांनी हळूच मेघाला विचारले, तुम्ही आणलेल्या पणत्यांबद्दल अधिक काही बोलू नका, का ते मी तुम्हाला नंतर सांगेन. आणि हो, आकाशकंदीलसुद्धा आणला असेल तर आधी काढू नका. मेघाचे मन घट्ट झाले. मी या घरची सून आहे, माझे पण घर आहे, तरी आई असे का बोलल्या? तिच्या मनात खूप विचार येत होते. तिला रडूसुद्धा येत होतं, पण तिने शांत राहणं पसंत केलं. उद्या वसुबारस, गोमातेचे पूजन. त्यांच्या अंगणात खूप मोठा कार्यक्रम व्हायचा. तिथे सगळ्या बायका यायच्या. सर्व तयारी सुरू होती. अण्णा काही साधे फटाके घेऊन आले. फुलबाजी, चक्र, पाऊस आणि सासूबाईंनी फराळाच्या पुड्या घेतल्या. यावर्षी सुनबाईंच्या हस्ते वाटप करूया, अण्णा म्हणाले. मेघा आणि महेश सुद्धा बरोबर गेले. कुठे जातोय हे काहीच माहीत नव्हतं आणि अण्णा असल्यामुळे ती शांत होती. ते गाडीत बसून निघाले. मागून जीप घेऊन काही जण येत होते. मुक्तांगण म्हणून एक संस्था आहे, तिथे जातोय आपण, एवढेच महेश म्हणाला. पण कसली संस्था आहे हे तिला माहीत नव्हते. गाडी थांबली, सगळे उतरले आणि अण्णा आले. तिथल्या सरांनी स्वागत केले. ते सर्व आत गेले. मेघा सर्व बघत होती. आतमध्ये बऱ्याच वस्तू होत्या. शोभेच्या खूप छान छान भिंती रंगवल्या होत्या. एका हॉलमध्ये सर्व मुले बसली होती. तिथे सगळ्यांना ते सर घेऊन आले. सर्व मुलांनी अण्णांचे स्वागत केले. जणू त्यांचे नाते जोडले गेले होते त्यांच्याशी. अण्णांनी सुनबाईंची ओळख करून दिली आणि यावर्षी फराळ आणि फटाके यांचे वाटप त्या करतील असे सांगितले. मेघा सर्व बघत होती. काही मुले अंध होती तर काही मूकबधीर. तिचे डोळे भरून आले आणि अण्णांविषयीचा आदर वाढला. तिथून निघताना तिनं बघितलं तर काय, याच मुलांनी बनवलेले कंदील आणि वेगवेगळ्या पणत्या अण्णा विकत घेत असतात आणि त्याच पणत्यांनी त्यांचा वाडा उजळून निघत असे. शिवाय याच वस्तूंना स्वतः खरेदी करून आदिवासी पाड्यावर जाऊन भेट देत असत. यावर्षी हे वाटप सुद्धा मेघाने केले. तिथल्या लोकांनी मेघाची ओटी भरून दोढीची दृष्ट काढली. अण्णांचे हे रूप बघून तिला तिच्या मनामध्ये आलेल्या विचारांची लाज वाटली. सर्व घरी आले आणि पुढची तयारी करू लागले. अण्णांनी सासूबाईंना सांगितलं, सुनबाईची पहिली दिवाळी आहे, त्यांना आपण आणलेली भेट द्या. व्याहांकडे फराळ पाठवा, तेव्हा या पणत्या पण पाठवा. सुनबाई तुम्ही पसंत करून पाठवा. तिने मानेनेच हो म्हटलं. खरंच अशी पण दिवाळी असते हे बघून तिला खूप छान वाटत होते. वसुबारस, धनतेरस, लक्ष्मीपूजन, पाडवा सर्व अगदी छान झालं. पहिली दिवाळी असल्यामुळे जावई तिकडे जायला हवा.
पाडव्याला म्हणून दुपार होऊन ते तयारी करत होते. माहेर तसे जवळ होते, तरी देखील मेघाचा पाय निघत नव्हता. तिने सर्वांना आणलेली भेट दिली. मोठ्या माणसांना नमस्कार करताना प्रत्येक व्यक्तीसाठी आठवणीने आणलेली भेट देत होती. अण्णांना खूप कौतुक वाटत होते तिचे. अण्णा सुनबाईला म्हणाले, सुनबाईंनी अगदी वाड्यातल्या प्रत्येक व्यक्तीला जीव लावलाय. तिने अण्णांना नमस्कार केला, पण तिने त्यांच्यासाठी आणलेले कंदील, नवीन डिझाईनच्या पणत्या ते सर्व करत असलेल्या कामगिरीपुढे फिक्के होते. तिला भीती वाटत होती, अण्णा काय बोलतील? पण तिने ठरवले सर्व खरं बोलायचे. तिने अण्णांना सर्व सांगितले, त्या वस्तू दाखवल्या आणि त्याचबरोबर तिने सर्वांसमोर सांगितलं, अण्णा मला माफ करा, मला यातले काहीच माहीत नव्हते म्हणून मी हे सर्व आणले. पण पुढच्या वर्षांपासून हे कंदील आणि पणत्या शहरात सर्वांपर्यंत पोचवण्याची जबाबदारी माझी. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यात मनोदीप वाढवणारी दिवाळी साजरी करायला मला जास्त आवडेल. याशिवाय मला एक कल्पना सुचली आहे. अण्णा खूप कौतुकानं सुनबाईचं बोलणं ऐकत होते. ते म्हणाले, बोला ना. मेघा म्हणाली, मध्येच एकदा मी पेपरमध्ये वाचलं होतं, एका ठिकाणी माणुसकीची भिंत बांधण्यात आली आहे. आपण पण असे काहीतरी केले तर? अण्णा म्हणाले, म्हणजे काय? मेघा म्हणाली, अशी जागा जिथे आपल्याला नको आहे अशा वस्तू पण चांगल्या स्थितीत आपण ठेवायच्या, म्हणजे ज्याला गरज असेल अशी कोणतीही व्यक्ती ती वस्तू घेऊन जाऊ शकेल. ते नेहमीच उघडे राहील, त्याला दरवाजा कुलूप काहीच लावायचं नाही. अण्णांना खूप कौतुक वाटलं मेघाचं. त्यांचे डोळे भरून आले. आम्हाला तुमचा अभिमान वाटत आहे सुनबाई. असे ऐकून तिला खूप आनंद झाला. त्यांना नमस्कार करून ती बोलली, तुमच्याकडूनच शिकले ना, माझा खारीचा वाटा आहे हा. तुम्ही दिवाळीची खूप छान भेट दिलीत आम्हाला. अण्णा म्हणाले, लवकरच आपण याचे उद्घाटन तुमच्या हस्ते करू. मेघाला सुद्धा खूप छान वाटत होतं. ही दिवाळी खरंच मनोदीप वाढवणारी होती. भाऊबीजेसाठी ती माहेरी गेली. पहिली दिवाळी असल्यामुळे योग्य तो मानपान झाला. तिचं मन मात्र वाड्यात अडकलं होतं. अण्णांनी ती परत येईपर्यंत तिने सांगितल्याप्रमाणे माणुसकीची भिंत उभी केली होती. सासरी आल्यावर तिच्या हस्ते या भिंतीचं उद्घाटन केलं. ही दिवाळी खरंच आयुष्यभर मानवतेचा दीप तेवत ठेवणारी म्हणून लक्षात राहिली. पहिल्या पहिल्या दिवाळीच्या आठवणींना मनोदीप मात्र नेहमीच तिला आनंद आणि एक वेगळेच समाधान देऊन जात होता.